ऑक्टोबर अखेर नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पुढच्या चार महिन्यात टप्प्याटप्प्याने निवडणूक प्रक्रिया संपणार असल्याची माहिती निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन नसणार अशी माहिती सुद्धा निवडणूक आयुक्तांनी दिली. दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. ऑक्टोबर अखेरनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला आता सुरुवात होणार आहे. पुढच्या चार महिन्यात टप्प्याटप्प्याने ही निवडणूक प्रक्रिया राबवली जाईल अशी माहिती निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. दरम्यान यंदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसेल अशी माहिती सुद्धा मिळते. दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार. महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता ऑक्टोबर अखेर नंतर त्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होईल अशी माहिती मिळते आणि पुढच्या चार महिन्यात टप्प्याटप्प्याने ही निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे. निवडणूक आयुक्तांनी ही माहिती दिली. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन नसणार अशी माहिती सुद्धा आता निवडणूक आयुक्तांनी दिली. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेत्या सुषमा अंधारे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुषमाताई, आपण पाहतोय की ऑक्टोबर अखेर नंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होईल अशी माहिती मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसेल अशी माहिती मिळते.
निवडणूक आयोगाने हा निर्णय घेताना कुठल्या राजकीय पक्षांचे सजेशन्स मागवले याची कुठलीही माहिती आमच्याकडे नाहीये.
हम्म
आणि जर कुठल्याही राजकीय पक्षांच्या सजेशन्सना तुम्ही काही मत देणार नसाल, त्यांचं मत विचारात घेणार नसाल आणि एकतर्फी तुम्ही असा निर्णय ऐकवणार असाल तर हा तुघलकी निर्णय आहे. एकीकडे जेव्हा की विरोधी पक्षनेते किंवा सगळा विरोधी पक्षातली सगळी माणसं ही ईव्हीएम सुद्धा नसावं, बॅलेटवर निवडणूक असावी अशी मागणी करतायत, अगदी त्याच वेळेला स्वायत्त सगळ्या यंत्रणा ज्या सध्या सत्ताधाऱ्यांच्या हातात आहेत आणि त्यापैकी एक इलेक्शन कमिशन आहे, ते इलेक्शन कमिशन जर असा एकतर्फी आपला तुघलकी निर्णय ऐकवत असेल तर मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा निव्वळ औपचारिकतेपोटी केला जातो फार्स आहे.
हम्म हम्म हम्म
त्या निवडणुकांना काही अर्थ नाही, त्या निवडणुकीत कसलीही पारदर्शकता असणार नाही.
सुषमाताई, आमच्यासोबत अशाच पद्धतीने राहा. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मुनगंटीवारजी, या निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन वापरल्या जाणार नाहीयेत, हा तुघलकी निर्णय असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे.
नाही, तुघलकी आहे की नाही मला माहित नाही, पण व्हीव्हीपॅट मशीन वापरायची नसेल तर सर्वच राजकीय पक्षांना विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे.
हम्म हम्म
राजकारणामध्ये शंका उपस्थित होईल अशा पद्धतीचा कोणताही निर्णय योग्य नसतो.
हम्म
हा देश प्रभू रामाचा आहे. माता सीतेवर संशय घेतला म्हणून सुद्धा अग्निपरीक्षा देणाऱ्यांचा हा देश आहे. कारण नसताना संशय व्यक्त होईल, शंका व्यक्त होईल आणि उद्या निवडणुकीच्या निकालानंतर झालेला निकाल हा संशयास्पद होईल, अशा पद्धतीचं निवडणूक आयोगाने धोरण करता कामा नये.
हम्म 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 हम्म
निवडणूक आयोगाने जर व्हीव्हीपॅट मशीन वापरायच्या नसेल तर व्हीव्हीपॅट मशीनच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने अतिशय स्पष्टपणे सर्व राजकीय पक्षांची बैठक घेऊन निवडणुकीची तयारी कशी आहे, निवडणुकीचा निवडणुकीच्या संदर्भातील पारदर्शकता कशी आहे आणि या पारदर्शकतेबद्दल सूचना काय या घेण्याची आवश्यकता आहे.
हम्म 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 नक्की.
निवडणूक आयोगाने जर मशीन्स उपलब्ध नसतील तर त्या संदर्भामध्ये कारण काय आहे, इतर राज्यांकडून आपल्याला उधार घेता येतात का, त्या राज्यांना आपण भाडं देऊ शकतो का, किंवा केंद्र सरकारने आता ऑर्डर दिलाय तो ऑर्डर वेग, वेगाने त्याचा निर्णय करता येईल का हे बघितलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
अन्यथा मग निवडणूक होईल, जनता विश्वासाने मतदान करेल आणि नंतर मात्र मग ते संशयास्पद होईल असं होता कामा नये.
हम्म हम्म
याची काळजी निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे आणि सरकारकडून जी मदत पाहिजे ती मदत तर शंभर टक्के सरकार करेल.
नक्कीच. हो. हम्म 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 नक्कीच मुनगंटीवारजी, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. त्यामुळे आता निवडणूक आयोग पुढे आपली काही भूमिका स्पष्ट करते का हे पाहणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन यंदा वापरल्या जाणार नाहीयेत, निवडणूक आयुक्तांनी ही माहिती दिली. काँग्रेसचे नेते सचिन सावंत सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सावंतजी, ऑक्टोबर अखेर नंतर या सगळ्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होईल, मात्र व्हीव्हीपॅट मशीन वापरल्या जाणार नाहीयेत, त्यामुळे निवडणूक एक प्रकारे संशयास्पद होईल असं वाटतंय का?
नाही, निश्चितपणे. म्हणजे याच्यामध्ये का व्हीव्हीपॅट वापरलं जाणार नाही? सामान्य माणसाला मी मत दिलेलं जे आहे ते ज्या पक्षाला दिले तिथेच पोचले, ज्या उमेदवाराला दिले तिथेच पोचले याची खात्री त्या मशीनमधनं होत असते.
हम्म हम्म
आणि त्या ठिकाणी त्या पाच टक्के मशीनची त्या मोजणी व्हावी असाही निर्णय ते अगोदरपासून आहे. मग अशा परिस्थितीमध्ये असं का दिलं जातंय, का केलं जातंय आणि एवढा काळ का लागतोय निवडणुकीला, हा प्रश्न आमच्या समोर आहे आणि निवडणूक आयोगाला त्याची उत्तर द्यावी लागतील.
हम्म हम्म नक्कीच सावंत सर, सगळ्या पक्षांना विश्वासात घ्यायला हवं होतं असं वाटतंय का?
निश्चितपणे. म्हणजे या संदर्भामध्ये सगळ्या पक्षांची बैठक बोलवून त्यांची मतं काय आहेत या संदर्भात हे सांगणं आवश्यक आहे.
हम्म
ही लोकशाही कुठल्या स्तरावर घेऊन जाण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था हे राज्य सरकार करत असतं हे लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे या संदर्भामध्ये दोघांचीही जबाबदेही त्या ठिकाणी असणार.
नक्कीच सावंतजी, त्यामुळे आता निवडणूक आयोग पुढे काही भूमिका घेतं का हे पाहावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. ऑक्टोबर अखेर नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. मात्र महत्वाचं म्हणजे निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसेल अशी माहिती आता निवडणूक आयोगानं दिलेली आहे. पुढच्या चार महिन्यात टप्प्याटप्प्याने निवडणूक प्रक्रिया होईल अशी माहिती निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे.
साधारणतः ॲक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही आहे.
Zee चोवीस तास.